दिनांक बावीस सप्टेंबर रोजी दुपारी साडे तीन ते चार वाजेच्या सुमारास सातपूर आंबड लिंक रोड वरील विराट संकुल मध्ये राहणारे दोन बालक हे खेळता खेळता बोर यांच्या मालकीच्या असलेल्या शेततळ्यात पडल्याने त्यांचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे त्याबाबत सविस्तर वृत्त असे विराट संकुल येथे राहणारे अशरफ अक्रम खान व मुजम्मिल शाह हे दोन मुलं खेळता खेळता विराट संकुलच्या पाठीमागे असलेल्या नाल्याजवळ एका शेततळ्यात पडून त्यांचा बुडून मृत्यू झाला आहे ही घटना त्यांच्यासोबत असलेल्या एका मुलाने विराट संकुल येथे सांगितल्याने स्थानिक रहिवाशांनी शेततळ्याकडे धाव घेत मुलांची शोधाशोध सुरू केली स्थानिक रहिवाशी डाबर खान व त्यांच्या काही साथीदारांनी तळ्यात शोध घेतला असता मुलं मिळून आली नाही त्यानंतर त्यांनी तत्काळ पोलीस प्रशासनाला व अग्निशमक विभागाला सूचित केले पोलीस प्रशासन व अग्निशामक विभाग यांना घटनेची माहिती मिळता त्यांनी घटनास्थळी धाव घेत व शेततळ्यात प्रवाह जास्त असल्याने माजी नगरसेवक सचिन भोर यांनी तत्काळ जीसीबी बोलून शेतकळे फुडून पाणी बाहेर काढण्यास सुरुवात केली तदनंतर टाबर खान व काही तरुणांनी प्रशासनाच्या परवानगीने शेततळ्यात उतरून बांबूच्या साय्याने शोध घेत ईर्षाद व मुजंबीर यांचा मृतदेह शोधण्यात त्यांना यश आले आहे मृतदेह मिळतात कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला आहे मृतदेह तत्काळ शवविच्छेदनासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आले आहे या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे चिंचोळे परिसरातील सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती अण्णा इंगोले व माजी नगरसेवक सचिन भोर हे देखील चार वाजेच्या सुमारास घटनास्थळी दाखल होत रात्री आठ वाजेपर्यंत घटनास्थळी हजर होते प्रशासनाला त्यांनी मदत कार्य केले आहे दरम्यान घटनास्थळी बघींची देखील मोठी गर्दी पाहायला मिळाली एमआयडीसी चिंचोळे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पीएसआय गणेश मुगले बिराजदार किरण दादा शिंदे दिवे हेमंत आहेर जाधव राहुल सोलोने या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी मदत कार्य येथील अग्निशमन फायरमॅन अविनाश सोलोने वाहनचालक एच डी गुगे फायरमॅन शंतुन जोशी पार्थ शिंदे ऋतिक शेलुकर तुषार पाटील यांनी देखील मदत कार्य केले आहे या घटनेबाबत निवृत्ती अण्णा इंगुले यांनी लोकशास्त्र दिवशी बोलताना अधिक माहिती दिली तीन बच्चे आए थे ऊपर वो किस मकसद से आए थे वो पता नहीं लेकिन दो बच्चे कपड़े खोल करके वहाँ पे ऐसा कुछ शरारत कर रहे होंगे उसके बाद दो बच्चे जो है वो स्लिप कर गए और वो पानी के अंदर चले गए जिसमें कि तीसरा बच्चा था वो दौड़ते हुए वो कुछ लोगों को चिल्लाया आवाज़ दिया बहुत तेज आवाज़ दिया कोई बचाओ रस्सी लेके आओ बाकी वो थोड़ी देर के बाद लोगों को पहुंचते पहुंचते वो डूब गया और डूबने के बाद वो अंदर पानी के अंदर चला गया फिर बाकी हम लोग को जैसे पता लगा पाँच्छी। तो पाँच छः लोग हम लोग आए और काफ़ी वो पानी में घुसे रस्सी को सहारे और ऐसे भी और गोता भी लगाया लेकिन जो कि गोता लगाने के बाद ये तालाब इतना ही गहरा है जो कि पानी हम जो गोता लगाते हैं तो वो ज़मीन तक जाने ही नहीं देता है वो ऊपर से दस बारह फीट के ऊपर से फिर भी मुझे बाहर फेंक देता है मैंने बहुत कोशिश किया लगभग एक घंटा तक तैर करके बम्बू के सहारे वगैरह सब जो सब जुगाड़ लगता है छोटा मोटा वो सब जुगाड़ लगाने की बहुत प्रयास की है लेकिन वो बहुत गहरा होने के कारण बच्चे को नहीं निकाल पाए फिर बाद में प्रशासन लोग आए तो प्रशासन लोग बोले आप लोग निकाल जाइए ऐसे ऐसे इतना मतलब इतना ही मतलब लोगों को पता चल गया उसके द्वारा प्रशासन आए तो फिर हम लोगो तीन बच्चे थे जिसमें दो बच्चे अंदर उनके दो कपडे मिले हैं ऐसे। उनका नाम पता, उनका नाम पता... में क्या नहीं? अभी वो तो मिळेल एक अर्धा वर्षाचे लहान मुलं त्या शेतताळ्यात जे खेळण्यासाठी गेले का का गेले परंतु ते त्या शेतताळ्यात पडले एक त्यांच्याबरोबर जो तिसरा मुलगा होता तो घरी ओरडत गेला का माझे दोन मित्र पाण्यात पडले म्हणून ती घटना माहित झाली कारण त्या शेततळ्याच्या आजूबाजूला एक वावरात असल्यामुळं निर्जनस्थळी असल्यामुळं ते, ते पटकन कोणाच्या लक्षात नाही आलं मग ती घटना माहीत झाल्यानंतर आंबडचे वरिष्ठ वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री कारंडे साहेबांच्या कानावर ही बातमी आम्ही घातली त्यांनी त्वरित त्यांचे स्टाफ पाठवून जे मदतकार्य ते चालू केलं आणि आत्ता या दोन लहान मुलांचे जे प्रेत आहे ते पाण्यातून बाहेर काढण्यात आलेले त्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह देखील मोठा होता ते पाणी काढण्यासाठी यंत्र वगैरे लावण्यात आले का त्यासाठी आपण काय मदतकार्य केलं एक फायर ब्रिगेडचे लोक आले आणि पाणी इलेक्ट्रिक मोटरने काढणं ते शक्य नव्हतं कारण ते दोन ते तीन, तीन कोटी स्टोरेजचं शेततळं होतं त्या शेततळ्याचं पाणी जेसीबीनी तोडून काढण्यात आलं या अशा घटना होऊ नये यासाठी पालक वर्गाने देखील काय खर तर त्या शेततळ्याला कंपाऊंड होत कंपाऊंड असताना पण लहान मुलं तिथं गेले पालकांनी आपले मुलं काय करतात कुठं खेळायला जातात याची पहिली खबरदारी घेतली पाहिजे तर अशा घटना थांबतील अन्ना त्या था ठिकाणी घटना घडली तेव्हा सुमारे पावणे चार ते चारचा चा टाइम असेल तुम्ही तात्काळ त्या क्षणी आलात त्या घटनास्थळी आलात तेव्हापासून तर तुम्ही त्या ठिकाणी मला जेव्हा फोन आला साधारण साडेतीनच्या दरम्यान मला फोन आला का अशी अशी घटना घडली लहान मुलं त्या पाण्यात पडलेले प्रथम मी लगेच एक पाच ते सहा मिनिटात त्या जागेवर पोहोचलो घटनास्थळी पोहोचल्यानंतर शासकीय यंत्रणांना फोन करून कळवलं का अशी अशी घटना घडलेली या सर्वांनी लगेच मदत कार्य सुरू केलं आता साधारण आठ वाजेच्या दरम्यान दोन्ही मुलांचे प्रेत आम्हाला मिळून आलेले सर त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर होतं शक्य नव्हतं हो फक्त त्या ठिकाणी गेला मदत कार्य लवकर जर समजा सुरू झालं असतं तर कदाचित ते मुलं लवकर सापडले असते काय सांगत मदत कार्य आम्हाला मिळालं वेळच मिळाला शासकीय यंत्रणेला कुठलाही दोष देऊ शकत नाही कारण एक वावरातला रस्ता तो तिथं दुसरं वाहन तर जाऊ शकत नव्हतं परंतु जेसीबीच्या साहाय्याने ते फोडून पाण्याची पातळी जेव्हा कमी झाली स्थानिक मुलांनी त्या पाण्यात उड्या मारून ते प्रत शोधण्याचा प्रयत्न करून ते प्रत शोधले